Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीमध्ये 32 पैकी 16 प्रभागांमध्ये क्रॉस वोटिंग झाल्याचा दावा करण्यात आलाय. एक घड्याळाला मत द्या आणि तीन कमळाला मत द्या. पिंपरी चिंचवडमधील मतदारांना क्रॉस वोटिंग करा असं आवाहन करणाऱ्या महिला उमेदवाराचा व्हिडिओ समोर आलाय. राष्ट्रवादीच्या प्रभाग क्रमांक 32 मधून नगरसेविका झालेल्या उज्वला ढोरे यांचा हा व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात येतोय. 32 प्रभागांमधील चित्र पाहिलं असता 16 प्रभागांमध्ये एकास तीन असे उमेदवार निवडून आल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे निम्म्या शहरामध्ये हा क्रॉस वोटिंगचा फंडा वापरण्यात आला का, अशी शंका या व्हिडिओमुळे घेतली जाते. असं खरंच झालं असेल तर अनेक उमेदवारांच्या स्वप्नांचा चुराडा स्वकीयांनीच केला असं म्हणण्याला वाव आहे. उज्वला ढोरेंनी मात्र हे आरोप फेटाळलेत. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी गोविंद वाकडे यांच्याकडे. गोविंद, ही मोठी बातमी समोर येते कारण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय, त्यानंतर हा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय.
खरं तर याहूनही धक्कादायक बाब अशी आहे की ज्या उज्ज्वला ढोरे यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे त्या उज्ज्वला ढोरेंना शिवसेनेने उमेदवारी नाकारल्यानंतर रात्री 2 वाजता स्वतः त्यांना अजित पवार गटांकडनं पक्षाकडनं उमेदवारी दिल्या गेली. त्यामुळं विश्वास ठेवला गेला होता त्यांच्यावर, मात्र त्यांनी अशा पद्धतीने विश्वासघात केलाय का? कारण की व्हिडिओ जो आहे तो आता सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि त्यामध्ये ढोरे हे अतिशय भावनिक पद्धतीने मंदिरात बसून देवाच्या समोर अशा पद्धतीचं आव्हान करताना दिसत आहेत की एक वोट मला द्या आणि इतर वोट भाजपला द्या. खरं तर हे अतिशय गंभीर हा सगळा प्रकार आहे आणि केवळ पिंपरी चिंचवडच्या प्रभाग क्रमांक 32 मध्ये नाही तर शहरातल्या जवळपास 19 प्रभागामध्ये क्रॉस वोटिंग झाल्याचं आता माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रकार धक्कादायक आहे. भाजपचे जे उमेदवार आहेत प्रशांत शितोळे, त्यांच्या विरोधामध्ये जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते अतुल शितोळे यांच्यामध्ये टफ फाईट होती. केवळ 290 मतांनी पराभव झाला अतुल शितोळे यांचा आणि त्यामुळे या क्रॉस वोटिंगचा फटका अतुल शितोळे यांना बसलाच आहे असं म्हणता येईल. स्वतः अतुल शितोळे देखील हे मान्य करतायत आणि हे केवळ एकदाच नाही तर 2-4 वेळा आपल्या निदर्शनास आलं होतं असं स्वतः अतुल शितोळे यांनी सांगितलेलं आहे. संबंधित ज्या उज्ज्वला ढोरे आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न देखील केला की अशा पद्धतीचं आव्हान करू नका, मात्र ते तशाच पद्धतीचं आव्हान करत होते आणि त्याचा फटका त्यांनाही बसला आणि पॅनल जे आहे त्यालाही बसलेला आहे राष्ट्रवादीच्या. त्यामुळे एकूणच हा सगळा गंभीर प्रकार, या सगळ्या प्रकाराची पक्षस्तरावर काय दखल घेतली जाते का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
निश्चितच निश्चितच गोविंद, हा सगळा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. यामुळे अनेक जे उमेदवार आहेत त्यांची स्वप्नांचा चुराडा झाल्याचं म्हणता येईल. आपण या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेणार आहोत. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक, पाहत रहा न्यूज 18.